पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. लोणंद येथे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम मोठ्या भक्तिभावात पार पडला. आज दुपारी माऊलींची पालखी लोणंद येथून पुढे तरडगावकडे प्रस्थान करून सायंकाळी 4 वाजता पारंपरिक उभ्या रिंगणाचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. यावेळी वारकरी संप्रदायातील हजारो भाविक, महिला, पुरुष टाळ मृदुंगाच्या गजरात रिंगणात सहभागी झाले. ग्रामस्थांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी होत रिंगण सोहळ्याची शोभा वाढवली. वारकऱ्यांच्या जल्लोषात ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. उभे रिंगण शांततेत व यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रशासनाच्या वतीने उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक दोशी साहेब, फलटण विभागाचे उपविभागीय अधिकारी DYSP दस साहेब तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यामधील निरीक्षक व उपनिरीक्षकांनी सुरक्षेची जबाबदारी पार पाडली. लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रिंगणाच्या ठिकाणी वैद्यकीय यंत्रणा, पिण्याच्या पाण्याची सोय, वाहतूक व्यवस्था आणि स्वच्छतेची पुरेशी काळजी घेण्यात आली होती. ग्रामस्थ आणि वारकऱ्यांनी पोलीस आणि स्वयंसेवकाच्या सहकार्याने शिस्तबद्धतेचे उदाहरण घालून दिले. संपूर्ण रिंगण सोहळा पारंपरिक उत्सवाची अनुभूती देणारा ठरला असून आता माऊलींची पालखी पुढील मुक्कामी प्रस्थान करत आहेत. वारकरी भक्तांच्या उपस्थितीमुळं आणि पोलीस यंत्रणेच्या सजगतेमुळे हा सोहळा अत्यंत शांततापूर्वक व भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडला. लोणंद येथून सरळ तरडगावकडे जात पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक दिलीप वाघमारे, लोणंद, खंडाळा, सातारा.
पालखी कापडगावच्या कमानीच्या पुढे 4ला इथं येते. कुठे येत? 4ला इथं येते, 4ला.
महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं हे पहिलं रिंगण आज सातारा जिल्ह्यामध्ये उभं रिंगण आहे. सातारा जिल्ह्यामध्ये काल ज्ञानोबारायांनी प्रवेश केल्यानंतर आज हे पहिलं रिंगण चांदोबाच्या लिंबमध्ये होत आहे. हे उभं रिंगण म्हटलं जातं आणि या रिंगणाला नाव जे दिलं झालं आहे किंवा परंपरेने जे आम्ही नाव घेतो ते चांदोबाचा लिंब असं उभं रिंगण आहे. हे सोहळ्यातलं पहिलं उभं रिंगण समजलं जातं. संपूर्ण सोहळ्यामध्ये जेवढे रिंगण सुरू होतात ते सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात होतात.
धन्यवाद.
दिंडीत चाललंय, दिंडीत चाललंय.